नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात एक महत्त्वाची आणि ताजी बातमी. लातूर तालुक्यातील एकुरगा व मुरुड येथील जिल्हा परिषद शाळेला आठवीच्या वर्गाला दिलेली अनधिकृतपणे मान्यता रद्द करण्यात यावी व जबाबदार शिक्षणाधिकाऱ्यावर कार्यवाही करण्यासाठी लातूर जिल्हा परिषदेसमोर 7 दिवसापासून अण्णा हजारे प्रणित लोक आंदोलन न्यासचे जिल्हा सचिव रामेश्वर सूर्यवंशी व तालुकाध्यक्ष असलम शेख यांचे आमरण उपोषण सुरू आहे. आज 20 ऑगस्ट रोजी उपोषणाला 7 दिवस झाले, तरी जिल्हा परिषदेचे शिक्षणाधिकारी व मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी अजिबात दखल घेतली नाही. जोपर्यंत न्याय मागण्या मान्य होत नाहीत, तोपर्यंत आमरण उपोषण सुरूच राहणार असा इशारा देण्यात आला आहे. दरम्यान ब्ल्यू पॅन्थर संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष साधुभाऊ गायकवाड यांनी रामेश्वर सूर्यवंशी यांच्या आमरण उपोषणाला पाठिंबा देऊन तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. लातूर तालुक्यातील एकुरगा येथील जिल्हा परिषद शाळेला अनधिकृत आणि नियम डावलून इयत्ता आठवीच्या वर्गाला मान्यता दिल्याचे पुरावे सादर केले आहेत. जिल्हा परिषद केंद्रीय शाळा शासन निर्णय 2014चे उल्लंघन करून इयत्ता आठवी तुकडी वाढ करण्यात आली आहे. अकार्यक्षम शिक्षणाधिकारी यांनी पुणे येथील शिक्षण उपसंचालक कार्यालयास खोटी माहिती पुरवून आणि लातूर ग्रामीणचे आमदार धीरज देशमुख यांचे शिफारस पत्र जोडून तुकडी वाढ केल्याचे सूर्यवंशी यांचे म्हणणे आहे.
मी दिनांक 14 ऑगस्ट रोजी उपोषणाला बसलो आहे आणि उपोषणाच्या पहिल्या दिवशी शिक्षणाधिकारी कार्यालयातून पत्र आले की आम्ही या शासन निर्णयाखाली तुकडीवाढ वर्गवाढ दिलेली आहे, पण ते पत्र फक्त वर्गवाढी देण्यासाठीचं सांगण्यापुरतं होतं. त्यात कारवाई संदर्भात आणि ज्या अटी नियमाचा भंग झालेला आहे त्या नियमाच्या भंगा अंतर्गत कुठलीही माहिती मला देण्यात आलेली नाही आणि माझ्या पत्रावर कोणतीही कारवाई झाली नाही. आज 7वा दिवस उपोषणाचा माझा आहे, पण शिक्षणाधिकारी कार्यालयाला याची काहीच पर्वा नाही. त्यांनी मला कसलेच संभाषण केले नाही आणि त्यांना माझ्या उपोषणाच्या आणि मागण्याचा काही संबंध नाही असा दिसून येत आहे. आणि शिक्षण अधिकारी आणि CEO हे दोघे मला मी लेखी देत नाही अशा सरळ शब्दात उत्तर देत आहेत. यात काही मोठं गूढ लपलेलं आहे असं माझ्या संशयात आहे. तरी यांनी तात्काळ माझ्या अर्जावर, माझ्या तक्रारीवर कारवाई करावी, ती वर्गवाढी तुकडी बंद करावी आणि दोषीवर कठोर कारवाई करावी ही माझी मागणी अशीच चालू राहील आणि यापुढेही माझी आमरण उपोषण चालू राहील.
प्रशासनानं दखलच नाही घेतली तुमच्या उपोषणाची, तर तुम्ही काय पुढची भूमिका तुमची काय असणार आहे?
माझी पुढची भूमिका आमरण उपोषणाची कायम राहील आणि यापुढेही माझे सहकारी बांधव यापेक्षाही तीव्र आंदोलन हे रस्ता रोकोसारखे, मोर्चेसारखे आंदोलन करतील, याचीही दक्षता प्रशासनाने घ्यावी.
उपोषणाच्या ठिकाणी मी आज आलो. या ठिकाणी या उपोषण कार्यकर्ते 4-5 दिवस झाले उपोषण बसलेले आहेत. त्यांची तब्येत एकदम ढासळलेली आहे. त्यांच्या जर जीवाला काय झालं बिलं तर हे प्रशासन जिम्मेदार राहील. असे 6-6 दिवस जर 5-5 दिवस जर उपोषणाला बसून असेल, प्रशासन जर बघत नसेल, कारवाई काय करत नसेल, ही म्हणजे नेमकं ही तुकडी नियम बाहेर दिलेली आहे, बेकायदेशीर दिलेलं आहे. मग ह्याच्यावर कारवाई करणं किंवा रद्द करणं किंवा कार्यकर्त्याला न्याय देणं, ही अधिकारी खुर्चीमध्ये वरी बसून एसीमध्ये पंख्यामध्ये बसून इथं कार्यकर्त्याची तब्येत एकदम ढासळल्यामुळे संघटनेच्या वतीनं मी संबंधित अधिकाऱ्याचा जाहीर निषेध करतो.
आपली कुठली संघटना आहे?
आमची ब्लू पॅन्थर संघटना आहे. मी संघटनेचा राष्ट्रीय अध्यक्ष आहे साधुभाऊ गायकवाड. या संघटनेच्या वतीनं ही शिक्षण अधिकारी व जिल्हा परिषद यांचा मी जाहीर निषेध करतो. जर आजच्या तारखेमध्ये जर ही प्रकरण जर नाही थांबलं किंवा उपोषण कार्यकर्त्याचं उपोषण नाही सुटलं, यांच्या मनासारखं नाही झालं, संबंधित 8 जी तुकडे आहे ती रद्द नाही झाली, तर उद्या भविष्यामध्ये उद्याच्याला या 2-4 दिवसामध्ये ब्लू पॅन्थर संघटनेच्या वतीने याचा निषेध करून याचा जन आंदोलन पुकारण्यात येईल आणि रस्त्यावर उतरावं लागेल आम्हाला आणि शिक्षणाधिकाऱ्याला जबाब विचारावं लागेल. शिक्षणाधिकाऱ्याचा पुतळाही सुद्धा जाणार आहे.